एआयने सिनेमा संपवला तर 1.5 वर्षात थिएटर्स बंद होतील, असं भाकीत कोणी केलंय? बॉलिवूड मराठी इंडस्ट्रीचे दिग्गज mahesh manjrekar यांनी. एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत त्यांनी सिने इंडस्ट्रीचं भविष्य सांगितलंय. त्यांचं म्हणणं आहे की प्रेक्षक कलाकारांसाठी पैसे का खर्च करतील, पण हे भाकीत कितपत खरं आहे की फक्त धडकी भरवणारी भविष्यवाणी? पहा AI आणि सिनेमाच्या भविष्याची ही धक्कादायक स्टोरी. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. हा फक्त डायलॉग नाही तर इंडस्ट्रीला हादरवणारं भाकीत आहे, कारण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि हे भाकीत वर्तवलं आहे ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक mahesh manjrekar यांनी, तेही एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत. महेश मांजरेकरांचं स्पष्टीकरण परखड आहे.
पण त्याचे पिक्चर पण तसे चालत नाहीत ना आता. हो. सी, आता ऑडियन्स चेंज झाली. तो काळ होता की ज्याला म्हणजे आपले अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे पण होते की स्टार्स आपल्याकडे त्यावेळेला, त्यांच्या नावावर पिक्चर चालायचे ना. आता काय झालंय, ह्याच्यातनं कोविड is responsible. कोविडच्या काळात काय झालं, लोकांना चॉईस नव्हता. मग घरी बसून काय करत, त्यांनी सिनेमे पाहिले. त्यांनी मग मराठी सिनेमे पाहिले, मराठी माणसाने मराठी सिनेमे, हिंदी सिनेमे, तमिळ, तेलुगू संपले ना. आज त्यांना cinema, they are more educated about cinema than they were 5 years back. आज हिंदी सिनेमाची झालेली जी काय दुर्दशा आहे ना, ती ह्याच्यामुळेच आहे. ते तेच तेच सब्जेक्ट तुम्ही आम्हाला इतकी वर्ष दाखवले, आता जात नाहीत कोणी. बरं, स्टार सिस्टम तर मेली.
ते म्हणतात, AI जे व्हिज्युअल्स तयार करतं ते कॅमेऱ्यात करणं अशक्य आहे. तुम्ही VFXचा कितीही वापर करा, AIपेक्षा मागेच राहाल. यासाठी त्यांनी टायटॅनिकचं उदाहरण दिलंय. मी घर बसल्या टायटॅनिकसारखा सिनेमा बनवला, लिओनार्डोपेक्षा 4 पट सुंदर हिरो घातला, हे सगळं AIनं केलं असं त्यांनी म्हटलंय. पण प्रश्न आहे की AI खरंच सिनेमा संपवू शकतो का? मांजरेकरांनी सांगितलं एक उदाहरण धक्कादायक आहे. त्यांच्या मित्राने AIचा वापर करून ॲड फिल्म बनवली आणि त्याचा खर्च किती आला, तर त्याचा खर्च फक्त 2000 रुपये. तर मराठी सिनेमाचं बजेट असतं किमान 2 कोटी. मग प्रेक्षक थिएटरमध्ये काय येतील असा सवाल mahesh manjrekar यांनी उपस्थित केला आहे. पण थांबा, मांजरेकरांचं भाकीत एकांगी आहे का हेही पाहावं लागेल, कारण गेल्या 6 महिन्यात AIमध्ये प्रचंड प्रगती झाली हे खरं, पण सिनेमा हा फक्त व्हिज्युअल्स नाही, भावना, संवाद, अभिनय, दिग्दर्शन यांचा अनोखा मिलाप असतो. हे AI करू शकतं का असे प्रश्नही निर्माण होतात. AI डोळे दिपवणारा महाभारतचा ट्रेलर बनवू शकतो, पण AI संपूर्ण कथेत नाट्य, अभिनय, प्रेक्षकांची रिॲक्शन, भावभावना ओतू शकतो का, हाही प्रश्न आहे. मात्र ज्या दिवशी सिनेमा बनवण्याचा कोड AI वापरणाऱ्यांच्या हाती लागेल त्या दिवशी आपण संपू शकतो. रोज किमान 10,000 सिनेमांची निर्मिती होऊ शकते आणि त्याला काही खर्चही येत नाही, असंही मांजरेकरांनी म्हटलंय. दरम्यान एका मॅगझिनमध्ये प्रसिद्ध झाल्याप्रमाणे AI हॉलिवूडमध्ये स्क्रिप्ट जनरेशनसाठी वापरलं जात आहे, पण डायरेक्टर्स आणि रायटर्स युनियनने याला विरोध केला आहे. तर भारतात NFDCच्या अहवालानुसार 2024मध्ये 1200पेक्षा जास्त शॉर्ट फिल्म्स AI टूल्सने बनले आहेत.
आणि थिएटरमध्ये फक्त 12 सिनेमे प्रदर्शित झालेत. यावर मांजरेकरांनी सल्ला दिलाय, आता सगळ्यांनी नाटकांकडे वळावं. नाटक पाहताना प्रेक्षक डोळ्यासमोर असतो, AI तिथे येऊ शकत नाही. मात्र सिनेमा 1.5 वर्षात संपेल. mahesh manjrekar यांचं भाकीत खरं ठरलं तर सिने इंडस्ट्रीचं भविष्य धोक्यात येऊ शकतं. AI येतंय सिनेमाला संपवायला की नवं स्वरूप द्यायला? महेश मांजरेकरांचं भाकीत खरं ठरेल की खोटं? पण एक गोष्ट निश्चित, सिनेमा बदलतोय आणि आपणही. तेव्हा सिनेमा AIच्या हातात द्यायचा की AIला माणसाच्या मुठीत ठेवायचं हे आपण ठरवायचं आहे. असो, तोपर्यंत एन्जॉय करा आणि विचारही करा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.